नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. पहिल्या टप्प्यातील निवडणुका एकोणीस एप्रिल रोजी होणार आहेत. निधीतील पैसे हे मायबाप जनतेच्या टॅक्सचे पैसे. निवडणुकीसाठी अजितदादांनी दिलेलं प्रलोभन आचारसंहितेत येत नाही का? अमोल कोल्हेंचा उपमुख्यमंत्री अजित पवारांना टोला. जाणीवपूर्वक काही लोक कोल्हेकुई पसरवण्याचे काम करत आहेत. अजित पवारांना बदनाम करण्याचा प्रयत्न. अमोल मिटकरी यांचा अमोल कोल्हेंवर पलटवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भ्रष्टाचाराचे चॅम्पियन आहेत. राहुल गांधींचा पंतप्रधान मोदींवर निशाणा. अवकाळी पावसामुळे विदर्भ मराठवाड्यातील ब्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान. गोळीबार प्रकरणी मुंबई पोलीस लवकरच सलमान खानचा जबाब नोंदवणार. मी गवळीच्या अखिल भारतीय सेनेचा नवीन सदस्य. गीता गवळींना केवळ लोकसभेसाठी साथ न देता मुंबईची महापौर बनेपर्यंत साथ देणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचे वक्तव्य. नार्वेकरांबद्दल विधानसभेत सांभाळून बोलावं लागेल, कधी ठोकतील सांगता येत नाही. आमदार जितेंद्र आव्हाडांचा राहुल नार्वेकरांना खोचक टोला. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या सभेत भावना गवळी सक्रिय. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.